तासगावमध्ये आली ओला. तासगावसह एकाच दिवशी 4000 शोरूमचं उद्घाटन.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
तासगावमध्ये विटा रोडवर ओला इलेक्ट्रिकनं आपल्या स्वतःच्या ओला शोरूमचं काल थाटामाटात उद्घाटन केलं आहे. 25 डिसेंबरचा मुहूर्त साधत देशभरात जवळपास ओलानं एकाच दिवशी 4000 शोरूम्स ओपन केली आहेत. विटा रोडवरच्या कांचन पेट्रोलियमच्या बाजूला श्रीराम कॉम्प्लेक्समध्ये हे शोरूम आणि सर्व्हिस दोन्ही सुरू झालंय. येणाऱ्या काळात ओलाच्या तासगावमधल्या ग्राहकांना विक्रीबरोबर सर्व्हिस देखील देण्यासाठी आमचा प्रयत्न असणार असल्याची माहिती ओलाचे सेल्स मॅनेजर चैतन्य डोंगरे यांनी दिली.
सर्वांना माझा नमस्कार. माझं नाव चैतन्य डोंगरे. मी ओलामध्ये एरिया सेल्स मॅनेजर म्हणून कार्यरत आहे. आज ओलाने एका दिवशी, 25 डिसेंबरचा हा सुवर्ण दिन, ओलाने एका दिवशी 4000 स्टोर्सचं ओपनिंग करून इतिहास रचलेला आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुका ठिकाणी आपण एक स्टोअर उघडलेला आहे आणि प्रत्येक ठिकाणी आपल्या सर्व्हिसही अवेलेबल करून दिलेली आहे. माझी सर्वांना रिक्वेस्ट असेल की तुम्ही आपल्या जवळच्या एक्सपिरियन्स सेंटरमध्ये, ओला एक्सपिरियन्स सेंटरमध्ये कृपया व्हिजिट द्यावी. आपण सहा मॉडेल्स आपले आत्ता अवेलेबल आहेत, जे तुम्हाला 70,000 पासून ते 1,45,000 पर्यंत अवेलेबल होतील. ह्यासाठी फायनान्सची जलद आणि सुविधा आपण प्रत्येक स्टोअरवर उपलब्ध केलेली आहे. आपण वन स्टॉप शॉप सर्व्हिस पण प्रोव्हाइड करत आहोत. जिथून तुम्ही गाडी घेतली तिथे तुम्हाला सर्व्हिसही भेटतील. सर्व नवीन सेंटर्समध्ये सर्व्हिसची सुविधा केलेली आहे. धन्यवाद.